अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता उद्या आहे रविवार, 6 एप्रिल, वार रविवार. तर आपल्या प्रभू श्रीराम नवमी उद्या आहे. तर उद्या श्रीराम नवमीनिमित्त आपल्याला कोणती सेवा करायची आहे? जर तुम्ही उद्यापासूनच ह्या जर स्रोताचं पठण करायला सुरुवात केली, ही जर सेवा तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमचं जे काही जीवनात तुमचे अडचणी अडथळे आहेत, जे काही तुमच्या मागे संकट आहेत, तर ते संकट नाहीशी होऊन तुमच्या भोवती एक सुरक्षा कवच तयार होईल, तुमचं संरक्षण होईल या पठणाने. तर ते स्रोत कोणता आहे, त्याचं पठण कसं करायचं आहे ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्या आधी चॅनेलला जर नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, आता श्रीरामनवमी उद्यापासून म्हणजे उद्या आहे, तर उद्यापासून तुम्हाला या सेवेची सुरुवात करायची आहे. तर काय करायचं आहे की उद्यापासूनच तुम्ही जर या सेवेला सुरुवात केलं, जर तुम्हाला दररोज जर ही सेवा करायला जर जमलं तर अतिउत्तम असणार आहे. पण जर तुम्हाला दररोज ही सेवा करणं शक्य नसेल तर फक्त तुम्ही मंगळवारी पण ही सेवा केली तरी पण चालते. बघा, ज्यावेळेस बऱ्याच वेळेस आता आजकालच्या युगामध्ये धावपळीच्या जीवनामध्ये सदैव सदैव बाहेर जाणं, कामानिमित्त बाहेर जाणं, त्याच्यामुळे एकदम ॲक्सिडेंट होणे, दुर्घटना घडणे असे बरेचसे प्रकार चालू आहेत. मग त्याच्यापासून आपलं संरक्षण व्हावं, आपल्याला काहीतरी उपाय करावा असं वाटत असतं. तर त्याच्यासाठी हा उपाय खूप तुम्हाला उपयुक्त पडणार आहे. तर तो उपाय कोणता आहे बघा, एक मनात वेगळीच भीती सतत वाटणे, सतत जीवनात नैराश्यपणा येणे, सतत भीती वाटणे, काहीतरी आगळी वेगळा भास होणे, त्याचबरोबर असे अपघात होणे, असे बऱ्याचशा अडचणी प्रत्येकाच्या जीवनात घडत असतात. तर त्याच्यापासून आपलं संरक्षण व्हावं त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की जर तुम्हाला दररोज जर उद्यापासून रामनवमीपासून जर तुम्हाला ही सेवा करणं जमले तर तुम्ही दररोजसुद्धा ही सेवा करू शकता, त्याला जास्त वेळ लागणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे की मंगळवारी किंवा दररोज जमलं तर ठीक आहे, नाहीतर फक्त आठवड्यातील एका वारी मंगळवारी तुम्हाला काय करायचं आहे की देवघरासमोर बसायचं आहे आणि तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, उदबत्ती धूप लावायचा आहे. आणि जर तुमच्या घरात जर प्रभू श्रीरामचा फोटो असेल जर फोटो नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांसमोर बसूनसुद्धा ही सेवा करू शकतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, कोणती सेवा करायची आहे, तर बघा, तुम्हाला सगळ्यात प्रभावी आणि तुम्हाला लवकरात लवकर या सेवेची अनुभूती येईल आणि प्रचितीही लवकरच येईल. बघा, 21 दिवसाच्या आत तुम्हाला या सेवेचं फळ मिळणारच. म्हणजे तुम्ही अनुभवाल की या सेवेतून तुम्हाला किती छान रिझल्ट मिळालेला आहे. त्याचबरोबर 3 दिवसातही तुम्हाला या सेवेची प्रचिती येऊ शकते. तर काय करायचं आहे की तुम्हाला देवघरासमोर बसून, स्वामी महाराजांसमोर बसून तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, तुम्हाला फक्त देवघरासमोर बसून प्रभू राम श्रीराम प्रभूंचं नाव घ्यायचं आहे आणि तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर हनुमान चालिसाचंही. बघा, जर तुम्ही ही सेवा घरी करू शकता, त्याचबरोबर तुमचं काही वाहन असेल, काही तुम्हाला सदैव बाहेर जाण्यात येत असेल तर तुम्ही तुमच्या वाहनामध्ये सुद्धा रामरक्षा स्तोत्राचं पुस्तकसुद्धा, पोथीसुद्धा ठेवू शकता, जेणेकरून तुमचं प्रत्येक अडचणीतून, संकटातून तुमचं संरक्षण होईल आणि तुमच्या भोवती एक संरक्षण कवच निर्माण होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्या श्रीरामनवमीनिमित्त तुम्हाला हा उपाय उद्यापासूनच सुरू करायचा आहे, जेणेकरून ज्या काही आयुष्यात अडचणी येणार आहेत, जे काही प्रॉब्लेम येणार आहे, तर त्याच्यातून तुम्हाला ही माहिती छान उपयुक्त ठरेल आणि या उपायानं तुमच्या जीवनातील अडचणींपासून तुमचं संरक्षण होईल. तर आजचा व्हिडिओ असा होता. जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.